नमस्कार मंडळी, मी Deepak Dhadave स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आता आहे चिपळूणमध्ये आणि चिपळूणमध्ये आहे आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा ओपनिंग सोहळा आणि तोच ओपनिंग सोहळा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर मग वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कृपया सर्वांना विनंती आहे की कृपया या शिवसृष्टीमध्ये आतमध्ये जाण्याचा कोणीही आग्रह करू नये. आपल्याला काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचनांचे कृपया तंतोतंत पालन करावं. आणि हे चित्र, हे स्वप्न, हे अभिमान आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये जागृत झालेला आहे. गेल्या अनेक वर्षांची प्रतीक्षा होती की छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी विराजमान व्हावं, ही श्रीसृष्टी उभारली जावी आणि तो क्षण आज आलेला आहे. आज आपल्या सर्व शिवप्रेमींसाठी, सर्व चिपळूणवासियांसाठी ही शिवसृष्टी खुली होत आहे, आपलं लोकार्पण होत आहे आणि या सगळ्याचं साक्षी होण्यासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येनं इथपर्यंत आलेलो आहोत. सर्व चिपळूणवासियांच्या वतीनं, चिपळूण नगरपालिकेच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी काही क्षणातच मान्यवर येतील आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या अश्वारूढ पुतळ्याचा अर्थात शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होईल. आपण एकमेकांना सहकार्य करूया. काही क्षणातच या ठिकाणी ज्यांच्या शुभहस्ते हा लोकार्पण सोहळा आहे ते नामदार उदयजी सामंत साहेब, त्याचबरोबर प्रमुख अतिथी म्हणून रवींद्रजी वायकर साहेब आणि त्याचबरोबर इतर मान्यवर देखील या ठिकाणी उपस्थित राहतील आणि त्यांच्या उपस्थितीनंतर आपण हा लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पाडणार आहोत. यासाठी आपण सर्वजण फार मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलेला आहात. खऱ्या अर्थानं आजचा हा जो दिवस आहे, आजचा जो क्षण आहे तो ऐतिहासिक ठरलेला आहे आणि हे क्षण खरं तर आपल्या सगळ्यांच्या हृदयात, आपल्या सगळ्यांच्या लक्षात राहतील अशा पद्धतीचा हा क्षण आहे. आणि म्हणूनच पाऊस जरी आला तरी सुद्धा या ठिकाणी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांवरती असणारं आपलं प्रेम आहे, आपल्या जाणत्या राजावरती आपल्याला असणारं प्रेम आहे, या प्रेमाखातर आपण इथपर्यंत आलेलो आहोत आणि नक्कीच आजचे क्षण तुम्हा आम्हा सर्वांसाठी प्रेरणादायी ठरतील. शाहीर रंगराव पाटील यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
shivaji maharaj की, छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी, जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की वंदे वंदे भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज अजून मोठा पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की वंदे वंदे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, हर हर.
स्टेजवरचे सर्वांनी हात उंचावून द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतार सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
पडली भवानी जेव्हा ज्ञानाच्या बाहेरी रणात फिरली.
मंडळी, तुम्ही जे अनुभवताय ना, हा चिपळूणमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा आज ओपनिंग सोहळा आहे आणि गर्दी बघताय तुम्ही किती आहे.
शिवभक्त सर्व शिवभक्त आहे जमा झालेत आणि प्रत्येकाच्या अंगाअंगात आनंद भरलाय.
महाराजांच्या पालखीमध्ये एक प्लास्टिकचं पेपर आहे, तो जरा डीजेच्या इथे आणून द्यावे. महाराजांच्या पालखीच्या इथे प्लास्टिकचा पेपर आहे, तो डीजे जवळ आणून द्यावे.
सर्व शिवभक्त आज आनंदित आहे.
समाज बांधवांना एक विनंती आहे, महाराजांच्या पालखीच्या इथे प्लास्टिकचा पेपर आहे, तो आणून द्यावे डीजे जवळ.
तुम्ही जल्लोष बघताय काय आहे तो चिपळूणातील.
कधीच म्हातारी तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठमोळाचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणासी सदा सहज भवानी झाली, जुलूम करत्याचा रक्ताने ती न्हाली. महाराष्ट्रावर.
तर मंडळी हा अनुभव तुम्ही अनुभवता येणार. बघा जल्लोष काय आहे चिपळूणमध्ये.
हॅलो. राजांचा शिलेदार आम्ही, शिलेदार आम्ही, शिलेदार आम्ही. आमच्या रक्ताचा रंग एकच, एकच. भगवा, भगवा, भगवा.
शूरवीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे.
आदरणीय भास्कर शेठ जाधव साहेब, शेखर निकम सर आणि प्रकाशजी देशमुख आपण देखील यायचं आहे. या ठिकाणी सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आत्ताचा हा कार्यक्रम आपल्याला संपन्न करत आहोत. बराच वेळ झाला शोभायात्रेमध्ये देखील हाच उत्साह, हीच ऊर्जा घेऊन आपले सर्व शिवप्रेमी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत. आता हे वातावरण जे चैतन्यमय वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये खरं तर आपण दंग झालेलो आहोत. या ठिकाणी सर्व मान्यवरांचं शब्द सुमानाने स्वागत आहे. चिपळूण नगरपालिकेनं अतिशय नीटनेटकं असं नियोजन केलेलं आहे, मात्र त्यासाठी या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आपल्या सर्वांचं योगदान लाभलेलं आहे. मान्यवरांचं स्वागत होत आहे. या ठिकाणी आदरणीय उदय सामंत साहेब त्यांच्या शुभ ठिकाणी दिला आहे किंवा त्यांच्या योगदानातून आपल्याला प्राप्त झाले ते रवींद्रजी वायकर साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. यानंतर सन्माननीय भास्कर शेठ जाधव साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. महाराष्ट्राचा बुलंद आवाज भास्कर शेठ जाधव. यानंतर चिपळूण संगमेश्वर तालुक्यातील लोकप्रिय आमदार शेखर निकम सर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याचबरोबर सन्माननीय वैभवजी खेडेकर, खेडचे माजी नगराध्यक्ष आणि त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते वैभवजी खेडेकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान झालेला आहे. अतिथीगणांचा सन्मान या ठिकाणी झालेला आहे आणि खरं तर हे क्षण आपण सर्वजण अनुभवत आहोत. chatrapati shivaji maharaj आपला जाणता राजा, रयतेचा राजा, आपली अस्मिता, मराठी माणसाचा मानभेंडी यांचा या ठिकाणी खरं तर अश्वारूढ पुतळा विराजमान झालेला आहे.
या ठिकाणी अतिथीगणांचा सन्मान झालेला आहे. आपल्या सगळ्यांचा जल्लोष आणि उत्साह आम्ही समजू शकतो. कृपया थोडंसं आपण शांतता राखा. यानंतर आपल्या मान्यवरांची मनोगते आपण ऐकणार आहोत. आपल्या सर्वांच्या शांततेचं सहकार्य अपेक्षित आहे. मगापासून आपण अत्यंत
ऐतिहासिक दिवस आज इथे आहे, कारण आपली सर्वांची इच्छा होती की छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण या जागेमध्ये व्हावं. मी मनापासून धन्यवाद देतो वायकर साहेबांना, मी मनापासून धन्यवाद देतो आदरणीय पालकमंत्री महोदयांना. त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी या स्मारकासाठी प्रयत्न केला ते नगर परिषदेचे आजी माजी सर्व पदाधिकारी असतील, सर्व अधिकारी वर्ग असेल, या सगळ्यांची मेहनत आज खऱ्या अर्थाने सार्थकी लागली आणि हा आनंद तुमच्या चेहऱ्यावरनं जो दिसतोय तो सगळ्यात सर्वार्थाने महत्त्वाचा आहे. म्हणून मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि छत्रपतींचा आदर्श घेऊन पुढेही आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे जायचं आणि या स्मारकाचं पावित्र्य जपण्याची भूमिका तुमची आमची सर्वांची जबाबदारी असणार आहे आणि ती आपण चांगल्या पद्धतीने पार पाडू. जास्तीचा वेळ न घेता.
छत्रपती शिवराय आज आपल्या चिपळूणकरांकरता एक ऐतिहासिक अभिमानाचा आणि सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा असा आजचा आपला देवदुर्लभ अशा प्रकारचा एक कार्यक्रम ज्यांच्या हस्ते पार पडतोय ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उद्योगमंत्री सन्मान्य उदयजी सामंत, ज्यांनी आजचा हा देवदुर्लभ अशा प्रकारचा योग आणि दिवस यावा याकरता म्हणून सुरुवात केली, ते विद्यमान खासदार आणि माजी पालकमंत्री सन्मान्य रवींद्रजी वायकर, गुहागर चिपळूण विधानसभा मतदारसंघाचे माझे आमदार, माझे सहकारी श्री शेखरजी निकम, खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख सचिनजी कदम, बाळा कदम, उमेश सकपाळ, किशोर रेडीत, सकल मराठा समाजाचे अध्यक्ष श्रीयुत प्रकाशजी देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्वच शिवप्रेमी मंडळी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या शिवभक्त बांधवांनो, भगिनीनो, पत्रकार मित्रांनो आणि सहकारी मित्रांनो, आज चिपळूणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा आजपासून सर्वांच्या दर्शनाकरता म्हणून हा खुला होणार आहे. शिवाजी महाराजांबद्दल माझ्यासारख्या सर्व सामान्य माणसांना काय बोलावं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य, छत्रपती शिवाजी महाराजांची राजनीती, अर्थनीती, युद्धनीती ही केवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती जन्माला आले म्हणून नाही, केवळ हिंदुस्थानामध्ये नाही, तर साता समुद्राच्या पलीकडं संपूर्ण जगामध्ये आदर्श युद्धनीतीने आदर्श रणनीती म्हणून मानली जाते. आजपर्यंत या देशामध्ये अनेकांनी अनेक राज्य केली, अनेक राज्य होऊन गेले, राजे होऊन गेले. आज छत्रपती आपल्यातून जाऊन जवळजवळ 4.5 वर्ष पूर्ण व्हायला आली, 450 वर्ष. पण या 450 वर्षानंतर सुद्धा जर सामान्यतः सामान्य माणसाला प्रश्न विचारला की राजा कसा असावा, तर सगळ्यांच्या मुखातून एकच शब्द येईल की राजा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा. राजा हा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा. वायकर साहेब, सामंत साहेब, तुम्ही इथं येण्यापूर्वी मी इथे येऊन उभा होतो थोडा वेळ. तुम्ही आम्ही कुणी छत्रपतींना बघितलं नाही. यांच्यापैकी बहुत जणांनी बऱ्याचशा लोकांनी छत्रपतींचा इतिहास वाचला असेल असं देखील नाही, पण छत्रपतींच्या नावानं या ठिकाणी गायन सुरू होतं आणि लहान थोर मोठे वयस्कर महिला पुरुष मुली ज्या पद्धतीने त्या तालावर ठेका भरला होता, नाचत होता, जणू समुद्राच्या लाटा उसळल्या होत्या, अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे. काही माणसं इतिहास घडवतात आणि काही माणसं जर इतिहास घडलेला त्यांच्या लक्षात नसेल तर ते इतिहास घडवू शकत नाही. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडं आपण पाहिल्यानंतर, आजही सैन्यामध्ये गेल्यानंतर, हर हर महादेव म्हटल्यानंतर ज्या पद्धतीने प्रत्येकाच्या धामण्यामधलं रक्त उसळून उठतं, ती नावामध्ये जादू असलेले एकमेव राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. shivaji maharaj आहेत. आणि त्या shivaji महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी आज आपल्या सर्वांच्या उपस्थिती होत आहे. मला असं वाटतं, खरं तर 4 पॉईंट वाचून दाखवणार होतो, पण ते मला जमत नाही म्हणून मी काय वाचून दाखवत नाही. अतिशय महत्वाचे मुद्दे मी सांगणार होतो. आम्ही आता पालकमंत्री आणि मी माझ्या मतदारसंघातून एक कार्यक्रम करून आलो. गणेश खिंडीपर्यंत एकही पावसाचा थेंब नाही शेखर सर, गणेश खिंडीपर्यंत एकही पावसाचा थेंब नाही. गणेश खिंडीपासून थोडा थोडा झिमझिम झिमझिम पाऊस रिमझिम सुरू होता. आणि मी इथे आलो आणि मी बघितलं की संपूर्ण पाणीच पाणी जिकडे तिकडे होतं. पण त्या पाण्याला आणि पावसाला सुद्धा विचार करावा लागला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं हे छत्रपतींचे मावळे, हे छत्रपतींचे मावळे फेर धरतायत, घोषणा देतायत, नाचतायत. याचा अर्थ छत्रपतींच्या नावामध्ये अशी जबरदस्त जादू आहे की ज्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी पाण्याबरोबर, पावसाबरोबर, वाऱ्याबरोबर, मोगलांबरोबर टक्कर देताना कधी विचार केला नाही, त्याच पद्धतीने आजही ही तरुण पिढी, हे शिवभक्त निसर्गाला सुद्धा सांगत होते, किती वरून कोसळायचा तेवढा कोसळ, आम्ही मागे हटणार नाही. आणि शेवटी आता पावसाला हटावं लागलं. 750 ते 800 वर्ष या माझ्या हिंदुस्थानावर मोगलांनी राज्य केलं, अत्याचारी राजवट केली. 750 ते 800 वर्षाची राजवट एका राजानं फक्त उलटून टाकली, त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी सामान्यतः सामान्य माणसाला दाखवून दिलं. जगावं कसं, मरणाला सामोरं जाऊन जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं. मरणाकरता स्पर्धा लावणारे अनेक सरदार त्या काळामध्ये होते. आणि मरावं कसं, मरताना सुद्धा स्वाभिमानानं मरावं कसं हे दाखवलं छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवलं, छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवलं. आणि म्हणून आज आपण सगळे भाग्यवान आहोत. निसर्गाला सुद्धा थांबावं लागलं, पावसाला थांबावं लागलं. पुन्हा एकदा एक चांगली संधी चिपळूणकरांनी, वायकर साहेबांनी आणि सामंत साहेबांनी आणि नगरपालिकेने आम्हा सर्वांना उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांना मी लाख लाख धन्यवाद देतो. आजचा दिवस, असे दिवस तुमच्या आयुष्यामध्ये रोज यावेत अशा तुम्हा सर्वांना शुभेच्छा देऊन आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. आजचा क्षण हा इतिहासामध्ये, चिपळूणच्या इतिहासामध्ये लिहून ठेवण्यासारखा, कोरून ठेवण्यासारखा आजचा क्षण. आणि या क्षणाला या ठिकाणी मला उपस्थित राहायला मिळालं. आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांच्या माध्यमातनं आजचा कार्यक्रम होणार आहे ते उदयजी सामंत साहेब, माझे सहकारी भास्कररावजी जाधव, शेखरजी निकम, वैभवजी खेडेकर, सचिन कदम, वैभव जाधव, सो मनीषा निकम, रश्मी गोखले, राहुल पंडित, बाळा कदम, उदय उमेश सकपाळ.
हस्ते कदम, हस्ते कदम, महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान दैष्टिक न्यायालंकार मंडित सशास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा श्री छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, हर हर.
छत्रपती महाराजांचा.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
प्रत्येक मराठा वीर आहे स्वराज्याचा, शिवाजी राजाचा, भगव्याचा.